रामकृष्ण हरी. आमच्या नंदनवनच्या घरामध्ये ह्या बघा, ह्या नंदनवनच्या पहिल्या माळ्याच्या घराला माझ्या चिन्नूचा पाय लागला.
पाय टाकला उजवा.
तुझा पण उजवा पाय. चपला नका काढू, चपला नका काढू.
हा, नाही मी बघितलं.
आणि माझी आई आली.
बघ इथं देवाला करणार.
हे बघ, हे माझं देवघर, ह्यो ह्यो हाल.
वाव,
आणि
अय्या लय भारी.
हे बाळा, हे पुढे येणार, हे पुढे येणार, हे नुसतं देवघर.
हाय, हे पूर्ण करणार आहे.
हा, पुन्हा ते ताब्यात आलं की हे का बेड.
वाव
हा, बोला आई.
मला लय आवडतं.
हा.
गॅलरीचे घर लय आवडतं मला, लय भारी.
वाव,
मी आले म्हणजे मग इथं झोपत जाईल आपली काय बाहेरचं बघितलं.
हे शाबास. माझ्या
आता एवढा इथनं प्रवेश केला ना, एवढा व्हिडिओ पाठव हिच्या नवऱ्याला.
हा सगळं पाठवणार गाय. माझ्या ह्या पहिल्या माळ्यावल्या ह्या ह्या बिल्डिंगचं नाव आहे नंदनवन.
नंदनवनामध्ये माझं आगमन झालेलं आहे.
आणि गोकुळमध्ये आहे आदित्य.
भावाचं नंदनवनच होऊ दे.
माझ्या भावाला लय बरकत होऊ दे.
नाव तरी किती
तुला कळलं का?
अजून दोनाची चार होऊ दे, होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
नाही नाही, बस बस बस, संपला विषय. नाही नाही नाही, आता सांगतो, ह्या कोपऱ्यावर आम्ही आहे, त्या कोपऱ्यावर आदित्य आणि मध्ये अपूर्वाचं दुकान आहे.
आधी आहे.
संपला विषय.
लय भारी ग बाय माझं खरंच.
माझ्या रामकृष्ण आहे.
लय भारी, लय भारी.
अरे तेच आई.
रामकृष्ण हरी. माझ्या भावाचं लय चांगलं होऊ दे.
आणि विशेष म्हणजे एका वाक्यात सांगतो, या रस्त्यावर आई तात्या गेल्या काही, या रस्त्यावर आई तात्या
आणि
आहे
गेल्या, त्या रस्त्यावर मी आता थांबलो.
बरं झालं राम, बरं झालं.
मी आता आपण मेन रोडला जाईल ना, दिंडी तिथून गेली. नंतर शांतारामने ते बंगला बांधला म्हणून दिंडी फिरवली.
हो, लय भारी वाटलं, लय म्हणजे मन माझं भरून झालं.
नंतर ह्या रस्त्याची ही दिंडी आहे. हा, हे एक बेड आहे बरं. हा मोठा हॉल आहे.
हा हॉल आहे सुंदर.
हा, म्हणजे उद्या आम्ही इथं राहायला येणार आणि जावा.
हो बघ
हा,
किचन बी भारी आहे.
तो किचन बघ बाळा माझ्या.
किचन बघ कसला केला.
आणि विशेष म्हणजे तुला लाद्या वेगळ्या वाटतात का?
नाही.
बांधकामामध्ये आम्ही लाद्या बदलल्या, त्या लाद्या वेगळ्या.
हा, बरं झालं.
हो, किचन बघ केवढा आहे.
सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हा, आणि आणि वेगळं संडास बाथरूम आणि हा वेगळा बेड, दोन बेड.
हा बघ हे संडास बाथरूम वेगळा आहे. होय.
आता हे पाडव्याला हातात येईल, पण आम्ही नाही आणल्या.
बरं झालं.
आम्ही म्हणलं बाबा वर्षभरात घेऊ आम्ही, पहिलं आमच्या लेकाच्या घरात राहायला जाय, पहिलं लेकाच्या मार्गाला लावलं.
हा कसं वाटतंय?
आणि हे
लय भारी, लय भारी वाटतं मला इथं.
इतकंच म्हणजे मला
संडास बाथरूम वेगळं सगळ्यात भारी. हो, वेगळं.
हा
होय. या गेलं की ताई कसं नुसतं वांद होतं मला आंघोळी करायची.
नाही नाही, हो बरं. आणि ह्यो इंग्लिश आहे.
हा. होय होय.
ह्याचा पहिला दरवाजा त्याच्यात होता. मी म्हणलं बाबा हा नवरा बायको म्हणलं आतमध्ये झोपलो काय आम्ही, त्यांना उठवायचं होय, आम्हाला हागायला लागले, दरवाजा इकडे पाहिजे म्हणलं.
मला ऐकलं माहिती त्या हो. हो.
मग इकडे गेला दरवाजा, तिकडं बाथरूम केलं.
कसं भारी आहे एक नंबर.
अरे तुला बांधकामामध्ये किचन बदललं आणि लाद्या बदलल्या.
बरं झालं.
केवढा आहे बघ किचन.
खूप मोठं आहे.
दुसऱ्या किचन आहे ना, एवढ्या लाद्या नाहीत.
हो, बारकं, हा हे लाद्या बी बदल.
बिल्डरकडून बिल्डरकडून एवढ्या लाद्या नाहीत. आम्ही लाद्या पसंत केल्या.
हां
दीपाली आता असं आता दीपालीच्या सगळं मनाची ओली आहे की नाही.
राहू दे, राहू दे, लय
दीपाली काय बोलली, आता ते जुन्या घरातलं काय आणायचं नाही.
बर.
मग मी आधीला काय बोललो, आधी तुझ्या घराची सगळी व्यवस्था मी करतो. आधी स्वतः मला बोलला, पण पप्पा तुम्ही आता जे घर घेतलंय ना त्याची सगळी जबाबदारी माझी आणि मम्मीची.
हो.
मग त्याला मी 3 लाख रुपये खर्च केला का बांधकाम वाढीव
हा.
हो, थोडं लागतंय इथं.
बांधकाम सगळं जाऊ दे बोला, लेकाचं एकदा मार्गी लागलं.
लागू दे, लागू दे, बरं झालं.
ते पाटील पाटील महाराज काय बोलले का,
मी खूप खुश आहे.
हा.
पोराची वरात पोराच्या घरात,
घरात बरोबर.
पोराची वरात
पोराच्या घरात.
महाराज पोराच्या घरात.
हा, तुझी वरात तुझ्याच घरात, दुसरीकडे नको. तुझं बायकोला तुझ्या मार्गी आपलं सगळ्या ए अरे मला किती बद्दल मध्ये
बसूया. नाही, मला का नाही जायच आहे बाई. मला ही नाही का
जाणार की काय, जाणार की
हो, तुझ्या नवऱ्याच्या
आहे ना, पाठवते.
सगळं होणार काय?
पाठव ना.
तुझा नंबर आहे का?
काय तरीच काय म्हणते माझे.
युट्यूब मध्ये सेव मी दाखवेल त्यांना.
अगं आई असं काय विचारते, हिचा नंबर आहे का नाही सगळं.
अरे मी अमोलकडे गेली तर तुझ्या लग्नाचं कॅसेट बघितलं, अमोल टीव्ही लावलं, कसलं भारी वाटत.
आणि मग अहो हे चॅनल आहे आता सगळं. अगं मोठा टीव्ही घेतला ती दीपाली काय म्हणली, नाही नाही हे चिनू
बस की घेणार खाऊ नको.
हा.
तो तिथं मोठा असा टीव्ही टीव्ही एवढा.
बरं झालं.
आता ते आधी सगळं करणार.
आधी करणार.
आधी मला पप्पा तुम्ही माझं घर काय करून दिलं ना, आता मी तुमचं करणार. म्हणजे ते तुझं माझं आणि ती घर ना तळाचं तसंच ठेवणार. माझ्या चार आया, चार आया सासवा या रावा रामकृष्ण हरी.
हो हो.
काय लागतं मला सांग?
मला बी वाटायचं माझ्या लेकीच्या घरी कधी राहायला मिळाले असं, मन भरून राहिली बाई माझ्या.
मला होय.
नाही पण असं बोलायचंच नाही ना की दीपालीच्या पण चार दोन मावशी आहेत, या म्हणलं हरकत नाही, गोळ्या मिळून राहतील.
कोण आली? एक मावशी आली दीपालीची.
नाही ते त्यांना नवरा आजारी आहे ना ग.
काय असेल पण आल्या का आम्ही धडपडत फडपडत आलो ना.
आहे
चला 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 मावशी, चल चला चला.
चला चला
हे माझी आई, माझी बहीण.
खूप काय काय करायचंय, करंज्या लाडू सगळं करायचंय.
हो चालतंय, चला.
चला चला चला.
चला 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 चला.
आपा एवढं माझं वजन घे थोडं. चला रामकृष्ण.
बरं आता झाला हे माझा विषय मिटला.
बाय.
कळलं काय पहिल्या माळ्याला?
चल.
अगं हे राहिलं होतं, हे ते दोन घ्यायचं होतं, पण दीपाली काय म्हणली.